तर एक किचन आहे आणि किचनमध्ये बघा थोडंसं गॅस वगैरे दिसतोय आपल्याला आणि या डब्यावरती बघू शकताय तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, sarpmitra Vijay Suryawanshi या YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय बघा. तर एक किचन आहे आणि किचनमध्ये बघा थोडंसं गॅस वगैरे दिसतोय आपल्याला आणि या डब्यावरती बघू शकताय तुम्ही, या डब्यावरती सगळ्यात आशिया खंडातील सगळ्यात विषारी असणारा जो साप आहे तर तो या डब्याच्या पाठीमागं बसलेला आहे. तर बघा अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे हा साप आता घरामध्ये कसा आला असेल तर त्याचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा याच्या विषामध्ये इतकी ताकद असते की एका वेळेला वीस एम जीपर्यंत विष सोडू शकतो आणि माणसाला मरण्यासाठी एक एम जी पुरेसा आहे. म्हणजे की विचार करा याची पॉवर किती आहे. म्हणजेच लक्षात घ्या की हा साप चावल्यानंतर नव्याण्णव टक्के माणूस वाचत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की हा साप निशाचर आहे, फक्त रात्रीचा बाहेर पडतो. तर बघा आता टायमिंग जर बघितलं तर रात्रीच्या सव्वा नऊ ते साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान वेळ आहे बघा. तर अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे की तो किचनमध्ये येऊन बसलाय, म्हणजे खूप खतरनाक विषय या ठिकाणी आहे. आपण एक एक साहित्य बाजूला काढण्याचं कारण बघा की त्याला पूर्णपणे आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका, कारण अतिशय महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या. कारण हा साप किती कमी जागेत बसलाय हे देखील तुम्हाला आता बघायचं आहे, कारण तो एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसलाय. आपण साहित्य जे काढतोय ते खूप काळजीपूर्वक काढतोय, कारण एका सेकंदाची चूक आपल्या जीवावरती बेतू शकते. त्यामुळं अतिशय खतरनाक विषय आहे बघा मित्रांनो. आपण त्याला पकडत असताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे ते देखील या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसणार आहे. तर किती आता राहिले डबे, फक्त तीन दोन पाच आणि एक सहा डबे राहिलेत फक्त, तरीही साप आपल्याला तो दिसून येईना झालाय. लक्षात घ्या, इथं कोपऱ्यात बीळ नसावं एवढीच हे आहे. या ठिकाणी दिसतोय बघा थोडासा, आपल्याला त्याला हळूहळू हळूहळू बाहेर घ्यायचं आहे. तर थोडासा आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. तर बघा खूप महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, कशा पद्धतीने तो बसलाय आपल्याला दिसतोय. तर आता आपण त्याला हळूहळू बाहेर घेऊया.
सापाला कान नसतात, लक्षात घ्या. सापाला कोणत्याही प्रकारचे कान नसतात, सापाला ऐकू येत नसतं. त्यामुळं लक्षात घ्या की लो लोक म्हणतात नाग आहे, पुंगेवर डोलतोय वगैरे, तर तसा कोणताही गैरसमज करायचा नाही. त्याचं डोकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आता करणार आहे. तर त्याला त्याचं डोकं दिसतंय आपल्याला. तर बघा दुहेरी जोडीमध्ये पट्टे आपल्याला दिसत आहेत पांढऱ्या रंगामध्ये. खूपच खतरनाक विषय आहे. आपण त्याच्या जास्त जवळ जाणं म्हणजे धोकादायक आहे, त्यामुळे आपण थोडंसं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर बघा त्वचा कशी दिसते आपल्याला, खूपच खतरनाक आहे. पूर्णपणे ब्लूश ब्लॅक असा त्याचा रंग आहे. आता शेवटची जर बरणी काढली तर तो पळण्याच्या तयारीत राहणार आहे. आपल्याला माहिती द्यायला वेळ मिळणार नाही. बघू शकताय तर तो विटोळे घालून या ठिकाणी बसलेला आहे. सरासरी बघा चार फुटापर्यंत वाढणारा हा अतिविषारी सर्प आहे. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं, जे की आपल्या शरीराच्या नर्व्हस सिस्टीमवरती त्याचा विषाचा परिणाम होत असतो. त्याची जीभ जी असते ती गुलाबी रंगाची जीभ असते, निमुळतं डोकं असतं. मानेपासून चार बोटं सोडून डॉट्स चालू होतात बघा, उभ्या रेषा दिसतात आपल्याला थोड्याशा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. उभ्या रेषा दिसत आहेत. आणि त्यानंतर दुहेरी जोडीमध्ये पट्टे आहेत बघा, दोन पट्टे थोडासा गॅप, दोन पट्टे थोडासा गॅप असे त्याचे पट्टे आहेत. आणि बघा अतिविषारी साप आहे. निशाचर असल्यामुळे फक्त रात्रीचा बाहेर पडतो आणि झोपेत अंथरुणात वगैरे आला तर बघा की आपला दाब पडला त्याच्यावरती की तो चावण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. दादा एक बरणी घेताय का बरणी?
बरणी ही घेऊ का?
ही हां बरं खोला, हीच खोला. तर बघा त्याचं डोकं कशा पद्धतीने दिसतंय आपल्याला. अत्यंत चपळ असणारा साप आहे.
खोललं.
ओके, तर आणि गुलाबी रंगाची जीभ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा कशा पद्धतीने तो न किचनमध्ये येऊन बसलाय. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या सापाची लांबी कमीत कमी बघा दोन दोन फूट तर असावी अंदाजे. आणि हा साप मीडियम साईजमध्ये आहे आणि छोटंसं पिल्लू नाही, लक्षात घ्या, मीडियम आहे, प्रौढ आहे बऱ्यापैकी. अधिकतम लांबी त्याची चार फुटापर्यंत वाढत्या. मण्यारमध्ये दहा प्रकार आढळून येतात आपल्या भारतामध्ये. त्यातला हा कॉमन क्रेट, इंग्रजी नाव कॉमन क्रेट, बुंगरस कॅरोलस असं शास्त्रीय नाव आहे आणि हिंदीमध्ये करेत या नावानं ओळखलं जातं बघा. मराठीमध्ये manyar. हायली वेनमस असतो, त्यामुळं अजिबात त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. झोपेत असताना जर हा साप चावला तर आपल्याला समजून येत नाही, कारण याचे जे दात असतात ते सुईच्या टोकापेक्षा लहान असतात. आणि हा साप बघा की असा साप आहे की दुसऱ्या सापाला सुद्धा खातो हा साप.
याचं प्रमुख खाद्य बघा, जे छोटे छोटे पाली वगैरे असतात किंवा आजूबाजूचे जे काही छोटे प्राणी असतात, छोटे छोटे जीव, तसेच इतर सापांना सुद्धा हा खाणारा साप आहे, लक्षात घ्या. त्यामुळं थोडीशी आपल्याला जास्त काळजी घेऊन आपल्याला पकडायचं त्याला आहे. त्याची चपळता जर तुम्ही बघितलं तर खूप चपळ आहे. असा शांतपणे बसलेला असतो, पण ज्या वेळेला त्याला पळायचं आहे की इतक्या स्पीडनं तो पळू शकतो की कल्पनासुद्धा करणार नाही तुम्ही. त्यामुळं आपल्याला त्याला एकदम काळजीपूर्वक पकडायचं आहे. आता याला जोपर्यंत आपण बरणीत टाकत नाही तोपर्यंत आपल्यासुद्धा जीवात जीव नसतो, लक्षात घ्या. आम्ही पण सर्पमित्र आहे आणि सर्पमित्र काही माणसंच असतात, लक्षात घ्या. लोकांचा गैरसमज आहे सर्पमित्र आहे म्हणजे साप त्यांना चावत नसतो, काय नसतो, हा पूर्णपणे चुकीचा गैरसमज आहे. त्याला आता आपण पकडून घेऊया.
पकडायचं पकडायचं येतो पकडायला.
अतिविषारी साप आहे, अति म्हणजे अतीच.
बहुत खतरनाक सांप है।
होय.
लय रिस्की काम आहे, लय रिस्की काम आहे.
बोल रहे थे खतरनाक है, हमारा एक तो हमारा उधर एक किया था डायरेक्ट।
ह्यो कुठनं घुसला इथं मला काय गणितच कळना.
नशीब खरंच नशीब चांगलं आहे त्यांचं की दिसला येऊ, नाहीतर निम्म्या रातचं कांड झालं असतं हो. कारण हातून आता येतोय, उब घ्यायला त्याला आवडतंय आणि उब घेतले आलं ना, आपण झोपत बगल मारली ना तर हा साप चावला की हा हीच पाहिजे बरणी आपल्याला. खूप खूप धन्यवाद बघा. आडवा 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 हां ओके. तर त्याला पकडत असताना खूप काळजी आपल्याला घेतली पाहिजे. आता थोडंसं इथं उभा राहतोय ना
गावत नव्हती बघितलं एक पण.
निशाचर साप असल्यामुळं चपळ असतो बघा.
कसलं दिसतोयच तो. अरे अरे ह्यो बाहेर चाललाय पलीकडं.
नाही तर बघा, अगदी सुरक्षितपणे त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न देता, आपल्या कुठल्याही प्रकारचा त्रास न होता आपण त्याला बिना स्पर्श करता, म्हणजे थोडंसं सेफ्टीला मी टच केलं कारण तो आत जाण्यासाठी, तर स्पर्श करून आपण त्याला अगदी सुरक्षित पकडलेला आहे. त्याला थोड्याच वेळात निसर्गात सोडून देणार आहे बघा मित्रांनो. मग आता आपण हा रिस्क्यू एकदम रिस्की होता, पण एकदम लाईटली एकदम कॅज्युअली आपण त्याला सुरक्षितपणे पकडलेला आहे. कुठल्याही प्रकारचं याच्याबद्दल बघा माहिती नसेल तर पकडू नका, स्टंट करू नका. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, स्टंट करू नका, कारण हा साप घातक आहे आणि सापांची माहिती असल्याशिवाय त्यांना पकडण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. कारण बरेच सर्पमित्र नवीन सर्व शिकाऊ सर्पमित्र असतात, ते काय करतात की माहिती नाही पकडतात, कधी कधी चावून सुद्धा घेतात, कारण माहीत नसतं कुठला साप आहे ते. आणि बऱ्याच वेळा लोक अशी दगावलेली आहेत. तर कृपा करून बघा की अजिबात माहिती नसेल तर पकडण्याचा प्रयत्न करू नका. याला पकडत असताना आमच्या सुद्धा जीवात जीव नसतो, कारण खूप घातक साप आहे. हां, तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर पण करा करा कारण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर ही जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे.
बहुत मोठा लंबा पाय त्यात बारका आहे.
तर बघा मित्रांनो, जय हिंद, जय भारत.
हे
बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी हा कॉमन क्रेट म्हणजेच manyar जातीचा अतिशय विषारी साप पकडला होता बघा. तर तो किचनमध्ये होता, तर तो कशा पद्धतीने चिटकून बसलाय बघा. तर त्याला मी काढण्याचा प्रयत्न करतोय, तर तो खाली आलेला आहे. तर थोडंसं त्याला डिवचून आपण सुरक्षित मार्ग दाखवूया. खूपच विषारी असणारा साप असल्यामुळं थोडीशी आपल्याला काळजी घेऊन त्याला सोडावं लागणार आहे बघा मित्रांनो. तर खूपच सुंदर पद्धतीने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी लक्षात घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.